नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना हॉटेलमध्ये भेटतो तसाच दाल पालकची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. हा दाल पालक खूप छान आणि एकदम टेस्टी लागतो आणि लहान मुलेही खूप आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पेंडी पालक स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत, त्याचे देठही घेतले आहेत आणि अशी नितळवत ठेवली आहे. इथे मी मुगाची डाळ घेतली आहे आणि एक टोमॅटो घेतले आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळ वापरू शकता. आता ही डाळ कुकरमध्ये घालून घेऊया किंवा निम्मी तुरीची आणि निम्मी मुगाची ही डाळ घेऊ शकता. तर टोमॅटोही घालून घेतले आहे आणि चिरलेला पालकही घालून घेऊया. आपल्याला हा डाळ पालक कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया. पालक जास्त ओव्हरकुक करायचा नाही, त्यातील पौष्टिकता निघून जाते. आता इथे मी कुकरची एक शिट्टी करून घेते. हे पहा, एक शिट्टी झालेली आहे आणि आपली डाळ पालक छान शिजली आहे. मुगाची डाळ असल्यामुळे लगेचच शिजते. आता आपण थोडी याला अशी घोटून घेऊया, म्हणजे डाळ आहे ना ती छान बारीक होईल, त्यामुळे आपली डाळ पालक एकदम अशी एकजीव होईल. पहा, अशी घोटून घ्यायची आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडली ना फोडणी खूप खमंग बसते. लगेच जिरे घालूया आणि जिरेही छान फुलू देऊया. आता इथे मी असा मोठा मोठा लसूण ठेचून घेतला आहे. असाच लसूण घालायचा आहे, म्हणजे खूप छान लागते डाळ पालक. थोडेसे हिंग घातले आहे आणि लसूण लाल होईपर्यंत हे सर्व जिन्नस परतून घेऊया. इथे आपला लसूण लाल झाला आहे. एक कांदा उभा कट करून घेतला आहे, तोही यामध्ये घालूया आणि कांदा छान लाल रंगापर्यंत परतून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. कांदा लाल झाल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळदी पावडर घालून छान मिक्स करून घेतले आहे आणि अर्धा मिनटं हे तेलामध्ये छान भाजले आहे. आता आपण यामध्ये हा डाळ पालक घालून घेऊया.
हे पहा, पूर्ण डाळ पालक मी यामध्ये घातला आहे. छान मिक्स करूया. कलरही खूप छान आला आहे. तुम्हाला कितपत सैल आणि दाटसर डाळ पालक पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. हे पहा, मी एवढ्या दाटसर ठेवणार आहे, म्हणजे हा दाल पालक आपल्याला भातासोबत खाता येईल. आता वरून चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आणखीन एकदा छान मिक्स करूया. एकदम सुंदर सुरेख असा हा दाल पालक दिसत आहे. आता याला उकळ काढून घेऊया. हे पहा, इथे आपला दाल पालक छान उकळला आहे आणि कलरही खूप छान आला आहे. वरून गरम मसाला घालून घेऊया आणि छान मिक्स करूया. शेवटीच गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे त्याचा सुवास आहे ना तो छान दाल पालकमध्ये उतरेल. हे पहा, छान मिक्स झाला आहे. आणखीन 2 मिनटं हा दाल पालक मी उकळवून घेतला आहे. मस्त कट आला आहे. आता आपण दाल पालकवरती घालण्यासाठी तडका तयार करून घेऊया. इथे मी छोट्या कढईमध्ये तूप गरम करून घेतले आहे. यामध्ये भरपूर असा ठेचलेला लसूण घालून घेऊया. तुपाचा तडका दिल्यामुळे हा दाल पालक खूप छान टेस्टी लागतो. लसूण छान लाल झाला की यामध्ये 2 लाल मिरच्या घालून घेऊया आणि ह्या मिरच्याही छान तुपामध्ये परतून घेऊया. इथे आपला हा दाल पालक आहे, यावरती हा तडका घालून घेऊया. तडका घातल्यानंतर 5 मिनिटं झाकण ठेवून हा दाल पालक असाच ठेवूया. 5 मिनिटांनी झाकण उघडून पाहूया. हे पहा, मस्त कलर आला आहे. चला तर मग तुम्हाला माझी दाल पालक बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.